Agro solutionमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत करतो. नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आपला हा तीस गुंठ्याचा आलेचा प्लॉट आहे आणि आता सध्या करपा म्हणजे फवारणी आपण एक महिन्यापासून याला फवारणी केलेली, मक्का टाकले तेव्हापासून. शेतकरी मित्रांनो, आले पिकामध्ये ह्या एका प्लॉटमध्ये थोडा डाऊन प्लॉट होता, त्यामुळे मक्याचं नियोजन मी केलं आणि मक्का ही आता अशा पद्धतीची आहे. तर शेतकरी मित्रांनो, मक्का घ्यायचे कारण एक असं आहे की आले पिकामध्ये जे आहे तर सध्या जे दर चालू आहे तर त्या दराच्या हिशोबानं आपल्याला प्रत्येक शेतकऱ्याला काम करावं लागत असतं. शेतकरी मित्रांनो, आले पिकामध्ये हा खर्च खूप असतो आणि खर्च वसूल होऊन आपल्याला थोडंफार प्रॉफिट रा राहिलं तर ते शेती आपले आले पीक करायला आपल्याला पुर परवडत असतं. बऱ्याचशा म्हणजे आपण जेव्हा दहा पंधरा वर्षापासून आले पीक घेत असतो तेव्हा बऱ्याचशे डाऊनफॉल आलेले डाऊनफॉलही आलेले आहे आणि बऱ्यापैकी आपलं प्रॉफिटही आपण आले पिकामध्ये घेतलेलं आहे. एकंदरीत एक टाईम असा आला होता सातशे ते सहाशे रुपये प्रति क्विंटल नाही आपण चारशे ते साडेचारशे क्विंटल आले हे आपण विकलेले. आणि एक टाईम असा आला होता की आले पिकावर अक्षरशः पाच रुपये सहा रुपये किलो म्हणजे पाचशे ते चारशे ते सहाशे रुपये प्रति क्विंटल या दराने देखील रोटा मारलेला आहे आले पिकामध्ये. तर शेतकरी मित्रांनो, त्याच पार्श्वभूमीवर सध्या बाजारभाव हे आठ अठ्ठावीसशे ते तीन हजारपर्यंत चालू आहे. मी असं म्हणणार नाही की यावर्षी बाजारभाव एकदम डाऊन होतील. शेतकरी मित्रांनो, त्याचबद्दल आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला मी मार्गदर्शन करणार आहे. तर प्रत्येक शेतकऱ्यांनी जे आल्याचे जे प्लॉट हलके असतील, गल्ली एकदम मिळाली नसेल किंवा हा असा प्लॉट असेल तर त्या पिकामध्ये मक्याचे नियोजन करायला हवं. कारण की शेतकरी मित्रांनो, आले पिकामध्ये एका थैलीमध्ये मक्याचं जवळजवळ पस्तीस छत्तीस ते चाळीस क्विंटलपर्यंत ॲव्हरेज हे आले पिकामध्ये मक्यामध्ये येत असतं. कारण की आपण मक्या आले पिकाला बऱ्यापैकी खर्च केलेला असतो. रासायनिक खतं असतील, त्यानंतर जैविक खतं असतील, शेणखत, प्रेसमेड, तर याच्यामुळे आपल्याला उत्पादनात ही बऱ्यापैकी मक्याच्या उत्पादनात वाढ होते. पडलेलं एक्स्ट्रा न्यूट्रिशन आहे ते मक्या पिकालाही अवेलेबल होत असतं. तर त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, यांनी काय होतं की चाळीस पंचेचाळीस एकरी जर चाळीस पंचेचाळीस क्विंटल आलेमध्ये मक्का जर झाली तर आपल्याला दोन हजारच्या भावाने जरी म्हणलं तर एक लाखापर्यंत आपल्याला ते उत्पादन एक्स्ट्रा मिळतं आणि त्याचा आले पिकावर फारसा काही परिणाम होत नाही. आणि त्याचबरोबर आपण बा हेही बघायला पाहिजेत की आले पीक जेव्हा जर समजा आता सध्या अठ्ठावीसशे तीन हजारपर्यंत आजचे रेट आहे, म्हणजे अठ्ठावीसशेपासून ते एकतीसशेपर्यंत आजचे बाजारभाव सध्या सुरू आहे. तर या बाजारभावामध्ये आपला खर्च आणि निघून आपल्याला प्रॉफिट राहणं हे मुश्किल आहे, कारण की बाजार दर कधी वाढतील याची शाश्वतता नाही आहे. शेतकरी मित्रांनो, आता चालू आहे नोव्हेंबर डिसेंबर या दोन महिन्यामध्ये आलेच्या पिकाला जे आहे सेल हा फा फार कमी असतो. सेल कमी असल्यामुळे मार्केटमध्ये डिमांड राहत नाही आणि ह्या महिन्यामध्ये ह्या दोन महिन्यामध्ये आले पिकाची हार्वेस्टिंग ही जोरात चालू असते. एकंदरीत उत्पादन म्हणजे जाणारं जे उत्पादन आहे ते जास्त आणि त्याचा विक्री ही कमी असल्यामुळे पुन्हा बाजार हे आपल्याला कमी मिळतात. तर शेतकरी मित्रांनो, पुणे मार्केटमध्ये आपण थोडीशी चौकशी केली असता पुणे मार्केटमध्ये असं आपल्याला दिसून आलं की बा जे डागी आले आहे तर आपल्याकडे जे चारशे पाचशे रुपये क्विंटलना घेत आहे तर ते आले तिथं सतरा अठरा रुपयांना विकत आहे आणि जे सुपर आले आहे तर ते आले साडेतीन ते चार हजारांना विकत आहे. तर आपल्याला व्यापारी जे आहे तर सत्तावीसशे अठ्ठावीसशे रुपये ते तीन हजारपर्यंत सुपर आले आणि डागी आलेला जे आहे तर चारशे रुपयेपर्यंत आपण घेत आहोत, म्हणजे व्यापारी आपला हे पीक घेत आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच पार्श्वभूमीवर जे मी आपल्याला सांगेल की बरेच शेतकरी म्हणतात मक्का केली तर चालेल का, तर मक्का करायला काही हरकत नाही, तुम्ही मक्का आले पिकामध्ये करू शकतात. मक्याला जास्त खर्च येणार नाही, एक ते दोन फवारण्या आपण आळीच्या जर मारल्या कोराजेन किंवा आम्प्लेगोसारख्या तर मक्का ही सहजच आपल्याला मिळून जाते आणि जे आपलं एक्सेस पडलेलं न्यूट्रिशन आहे तर ते मक्याला हे अवेलेबल होतं. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, बेवाड ही चांगलं राहून जातं पुढच्या वर्षीसाठी. जेव्हा आपण कॉटन वगैरे करतो तर त्याच्यामध्ये जे मक्याला जे जास्तीत जास्त न्यूट्रिशनची गरज असते, मक्का जर आहे तर आपण त्याला वेस्ट कॉर्प असं म्हणतो, तर त्यामध्ये मक्याला सगळ्यात जास्त अन्नद्रव्याची गरज असते. त्यानंतर मक्याला पाण्याचीही बऱ्यापैकी गरज असते आणि मक्याला जारवा जास्त असल्यामुळे निमॅटोडसारखे या आणि जी जी बुरशी जी आहे हानिकारक बुरशी याला मक्या पीक हे अनुकूल राहतं आणि या या ज्या आहे बुरशी असतील, त्यानंतर इतर इन्सेक्ट असेल किंवा निमॅटोड असेल तर मक्या पिकाला जास्त चाल करत नाही आणि त्याच्यावरती ते शेतामध्ये फापवतसुद्धा नाही शेतकरी मित्रांनो. तर तुम्ही मक्याचं ऑप्शन हे आले पिकामध्ये जरूर ठेवू शकतात. त्याचबरोबर ज्या आले पिकाची कंडिशन चांगली आहे, हिरवेगारपणा जास्त आहे तर ते शेतकरी कलिंगड किंवा काकडी यासारख्या पिकाचा त्याच्यात निवड करू शकतात. बेडवरती डायरेक्ट बेडवरती थोडा पाला बसला तर त्यानंतर तुम्ही रोपे आणून रोपे साडेचार बाय दोन या पद्धतीनं किंवा साडेचार बाय तीन या प पद्धतीनं आपण रोपाची आले पिकामध्ये लागवडही करू शकतो. याचा फायदा आपल्याला असा मिळतो की जर तुम्ही कलिंगड केलं किंवा काकडी केली तर आपल्याला एकदम कमी खर्चामध्ये जे आहे तर नुसता फवारणीचा आपल्याला खर्च येतो, बाकी बेसिक त्याला जास्त न्यूट्रिशन, जास्त खताचा, जास्त त्याचा आपल्याला खर्च येत नाही. एक वर्षी मी केली होती आले पिकामध्ये, आले पिकाचा बसल्याच्या नंतर एप्रिल मा आपलं जानेवारी समजा जानेवारी फे जानेवारीच्या आत समजा डिसेंबरच्या एंडिंगमध्ये आपण काकडी लागवड केली होती मी. तर काकडी लागवड ही बऱ्यापैकी मला त्याचं प्रोडक्शन आलं होतं, जवळजवळ मला त्याच्यामध्ये तीस टन पर्यंत एकरी एवढं काकडीचं प्रोडक्शन आलं होतं. तिसऱ्या दिवशी तोडा येतो, भयंकर असा जडीत हे निघतं. पांढरी माशी, नागाळाई, त्यानंतर क थ्रिप्स यावरतीच काकडीला काम करावं लागतं. तर शेतकरी मित्रांनो, हे दोन तीन जे आहे तर याच्यामध्ये आपलं काय होईल की आपलं निदान प झालेला खर्च तरी आपला निघून येईल आणि ज्यानंतर आपण ज्याही भावानं आले देऊ ते प्रॉफिट आपलं बुक होऊन जाईल. शेतकरी मित्रांनो, जे आजचे बाजारभाव आहे तर आजच्या तारखेचे बाजारभाव सध्या अठ्ठावीसशे ते एकतीसशे रुपये प्रति क्विंटल अशी खरेदी चालू आहे. एक ते दीड महिना बाजारभाव अशीच राहण्याची स्थिती आहे. त्यानंतर बाजारभाव हे थोडेसे जेव्हा सेल वाढेल तर बाजारभाव शंभर टक्के हे वाढतील शेतकरी मित्रांनो. आणि बाजारभाव हे वाढतील म्हणजे याच मापात वाढतील, म्हणजे असं धरू नका की आठ हजार नऊ हजार यापर्यंत बाजार, इतके बाजार यावर्षी जाणार नाही. याला रिलेटच बाजार हजार दीड हजार हजार दीड हजार असे प्लस बाजार हे राहतील. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करावा. धन्यवाद.